सर्वांना नमस्कार मित्रांनो, टॉप क्वालिटी बीटल शेळ्या पाटी एकूण पंधरा नग विक्रीसाठी आहेत. सर्व आपण पाहणार आहोत. समर गोट फार्म, गाव शहापूर, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी आहेत. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे, या पहा. टॉप क्वालिटी बीटल शेळ्या आणि पाटी एकूण पंधरा नग विक्रीसाठी आहेत. सर्व आपण पाहणार आहोत पुढे. पंधरा मधली एक शेळी वेलेली आहे, बाकी सर्व गाभण आहेत. दोन ते चार महिने गाभण आहेत, काही वेळेला जवळ आलेले आहेत. या पाहू शकता काही मोठ्या शेळ्या आहेत, मोठ्या स्ट्रक्चरमध्ये वेळेला जवळ आलेल्या आहेत. उंची चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस प्लस पर्यंत उंची आहे. दाताला दोन दात, चार, सहा आणि आठ दात झालेले आहेत. एक वेलेले आहेत, चौदा गाभण आहेत. चौदा मधल्या काही वेळेला जवळ आलेल्या आहेत, काही दोन ते चार महिने गाभण आहेत. पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेताच्या आहेत. टॉप क्वालिटी बीटल क्वालिटी आपल्यासमोर पाहू शकता आपण. कानांची लांबी, Roman nose, body structure, body length सर्व काही टॉपमध्ये. समर गोट फार्म, गाव शहापूर, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी सहासष्ट चौऱ्याण्णव अठ्ठ्याण्णव. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे मित्रांनो अधिक माहितीसाठी. टॉप क्वालिटीमध्ये आहेत सर्व. पंधरा नग आहेत एकूण विक्रीसाठी. दोन, चार, सहा, आठ दात, उंची चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस प्लसपर्यंत पाहू शकता क्वालिटी आपण. Pure beetle top quality. तर मित्रांनो संपर्क नक्की करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. प्युअर बीटलमध्ये आहेत सर्व, टॉप क्वालिटीमध्ये आहेत. काही पाटी आहेत, काही शेळ्या आहेत. धन्यवाद.